नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे की काल पवारसाहेब हे भाजपबरोबर जाणार 100%. काल पवारसाहेबांनी एक स्टेटमेंट केलं, कोणाबरोबरही जा पण भाजपबरोबर नाही. याचा अर्थच भाजपबरोबर जा. कारण पवारसाहेब कायम असंच उलटं बोलतात. 2014 साली जेव्हा निवडणूक 2019 साली जेव्हा निवडणुका झाल्या आणि जेव्हा त्यांना सीट मिळाल्या नाहीत तेव्हा त्यांना लोकांनी जेव्हा विचारलं त्यावेळेस त्यांनी लोकांना काय सांगितलं की आम्हाला विरोधी पक्षामध्ये बसायचा जनतेने कौल दिला आहे आणि बसले सत्तेत. 2014मध्ये त्यांनी सांगितलं की आमचा बिनशर्त पाठिंबा, पाठिंबा कधीच दिला नाही पण बिनशर्त पाठिंबा म्हणून नुसतं सांगितलं. त्याच्यामध्ये उद्धव ठाकरेंची वॉलट्यूब गेल्यामुळे उद्धव ठाकरेंनी भाजपला पाठिंबा दिला. काय ते पवारसाहेबांचं राजकारण वेगळं. आज पवारसाहेबांनी काल परवापर्यंत सांगत होते की नवीन पिढी जे निर्णय घेईल तो, म्हणजे अजितदादा आणखीन ते एकत्र येण्यामध्ये, तर नवीन पिढी जो निर्णय घेईल तो, म्हणजे नवीन पिढीला निर्णय घ्यायचा अधिकारच नाही आहे. सुप्रिया सुळेंचं पवारसाहेबांनी एवढं हुशारी नाही की त्या निर्णय घेऊ शकतात, आणखीन पवारसाहेबांना कन्व्हिन्स करू शकतात, तेवढी त्यांचा वकूबच नाही. आणि आज दादा फुटल्यामुळे पवारसाहेबांची पूर्ण बाजू लंगडी झालेली आहे. म्हणजे पूर्वी ते दादांचा सगळा वापर करून घ्यायचे, आणखीन सुप्रिया सुळेंना वरती चढवायचे. आज दादा स्वतःच वरती चढायला लागल्यामुळे, त्यांची साथ सोडल्यामुळे त्यांना आज सुप्रिया सुळेंचा विचार करायलाच पाहिजे. सुप्रिया सुळेला काँग्रेस विचारणार नाही आणि सुप्रिया सुळे काँग्रेसमध्ये जरी गेल्या तरी त्यांना एक बारामतीमध्ये तिकीट देण्याच्या पलीकडे दुसरं तिसरं काही करणार नाहीत काँग्रेस. सुप्रिया सुळेंना समजा वरती यायचं असेल तर शिवसेनेमध्ये आता अर्थ राहिला नाही. शिवसेना जिथे छत्रपतींना सांगते तुम्ही शिवबंधन बांधा, शिवबंधन काय आहे? शिवबंधन एक हासं करून ठेवलेलं आहे. याच्यावर एक आपण व्हिडिओ नंतर नक्की बनवू. आज पवारसाहेबांचा विषय. त्यामुळे पवारसाहेबांचं भवितव्य, राष्ट्रवादी काँग्रेसचं भवितव्य हे अत्यंत काय म्हणतात त्याला काळोखातं हे आहे. म्हणजे पुढे काय आहे हे पवारसाहेबांना आज पवारसाहेबांनाच माहिती आहे, बाकी कोणालाच माहिती नाही आहे. म्हणून आज त्यांनी सांगितलेलं आहे की कुठल्याही परिस्थितीत भाजपबरोबर जाणे नाही. मग भाजपबरोबर जाणे नाही, कारण भाजपबरोबर जाणं म्हणजे हे लाचारी आहे वगैरे असं त्यांनी ते काय काय स्टेटमेंट केलेली आहेत. मग शिवसेनेबरोबर जाणं लाचारी नव्हती?
अटलजींच्या याच्यामध्ये तुम्हाला चेअरमन डिझास्टर मॅनेजमेंटचं केलं होतं, लाल दिवा होता, तुम्हाला कॅबिनेट दर्जाची पोस्ट होती, ही लाचारी नव्हती. तुम्ही पुलोदचे मुख्यमंत्री झालात त्यावेळेस जनसंघाने तुम्हाला पाठिंबा दिला, ही लाचारी नव्हती. त्यामुळे शरद पवारांकडे सत्तेसाठी सबकुच, त्यामुळे सत्तेसाठी सबकुच म्हटल्यावर शरद पवारसाहेब कुठेही जाणार. आणि आज त्यांना दादांना दुखून चालणार नाही, कारण उद्या सुप्रिया सुळेला त्यातल्या त्यात कोणी सांभाळून घेतलं तर ते अजितदादा असू शकतात, कारण ती त्यांची बहीण आहे. काय आणि फॅमिली फ्रंटवर आजही ते त्यांचे एकमेकांचे संबंध आहेत. राजकीय फ्रंटवर काय मला जास्त माहिती नाही किंवा राजकीय फ्रंटवर एवढे नसतील, पण सामावून घेणार तर कोणी, म्हणजे दादा निश्चित त्यांना बारामतीमधनं तिकीट देऊन त्यांना निवडून आणून उद्या वरती दिल्लीमध्ये संगनमत बांधून त्यांना एखादं मंत्रिपदसुद्धा देतील. आज सुप्रिया सुळेंचं म्हणणं आहे की भाजपमध्ये मंत्रिपद मिळालं तर त्याचा फायदा काय? याचा अर्थ ह्या भाजपमध्ये मंत्रिपद घेणार, ह्या मंत्री होणार, आणखीन त्याचे सगळे फायदे घेणार हे. आणि त्यावेळेस ते म्हणणार की महाराष्ट्राच्या हितासाठी, देशाच्या हितासाठी मी हा निर्णय घेतला. त्यावेळेस त्यांना भाजप सांप्रदायिक वाटणार नाही, त्यावेळेस त्यांना राम मंदिर, बाबरी मशीद आठवणार नाही. त्यांना काय स्वतःचं जेव्हा हे येतं तेव्हा ह्या लोकांना कुठलंही काही आठवत नाही, विशेषतः पवारसाहेबांना. म्हणजे माझ्या पक्षात डेमोक्रेसी आहे आणि आजपर्यंत पवारसाहेबच अध्यक्ष आहेत. त्याच्यानंतर त्यांनी जेव्हा जाहीर केलं तेव्हा त्या सुप्रिया सुळेंना त्यांनी अध्यक्ष केलं, दुसरं कोणाला कधीही त्यांनी ऑल इंडिया अध्यक्ष केलं नाही. हे सगळी बोलायची बात आणि बोलायची कडी आहे. आज त्यांनी सांगितलं की भाजपबरोबर कुठल्याही परिस्थितीत जायचं नाही, म्हणजे भाजपबरोबर 100% जाणार. कारण हे भाजप हे अजितदादाबरोबर जाऊ शकत नाहीत, कारण अजितदादा जरी यांची सुप्रीमसी काका म्हणून मान्य करतील किंवा एक ज्येष्ठ म्हणून मान्य करतील तरी पूर्वीसारखी त्यांची लुडबुड, पूर्वीसारखी त्यांची दादागिरी दादा चालू देणार नाहीत. कारण दादा दादा आहे, काय दादा दादा आहेत, त्यामुळे ते पूर्वीसारखी त्यांची लुडबुड चालू देणार नाहीत. ते म्हणणार हे आहे, इथे तुम्ही मिरवणुकीचे गणपती म्हणून बसा, बाकी विसर्जनाचा गणपती मीच. हे दादा त्यांना स्पष्ट सांगणार, किंवा सांगितलं जरी नाही तरी कृतीतनं हे करणार दादा. भाजपमध्ये ते जाऊ शकत नाहीत, कारण परत दादांचा विरोध होणार तिथे. मग हे सगळं करता मग आज सुवर्णमध्य की भाजपबरोबर बाहेरनं महाराष्ट्राच्या हितासाठी म्हणायचं, आणखीन भाजपबरोबर पॅचअप करायचं. उद्या सुप्रिया सुळेंना कॉर्पोरेशनच्या निवडणुका झाल्या की सुप्रिया सुळे दिल्लीमध्ये मंत्री होणार, काय आत्ता इथे त्यांच्या पदरामध्ये जेवढ्या सीट पाडून घेता येतील तेवढ्या पाडून घेणार ते, आणि परत मी माझ्या जीवावर हे निवडून आणले म्हणणार ते. आलं का लक्षात? आणि परत कारण दादा काय करतात अजून आपल्याला माहिती नाही, आणि त्यांनी दादा सांगितलं की दादांबरोबर हे नाही, त्यामुळे दादांबरोबर ते कॉम्प्रोमाइज करणार, हे त्यांचं आतमध्ये ठरलं पण असेल. पण हे फक्त कॉम्प्रोमाइज करून हे कॉर्पोरेशनच्या निवडणुकीनंतर करणार ते, आणि कॉर्पोरेशनच्या निवडणुकीनंतर सुप्रिया सुळे तुम्हाला दिल्लीमध्ये मंत्री दिसतील. कारण पवारसाहेब डझंट have any option. शिवसेनेमधलं तर रामच नाही त्यांच्याकडे, शिवसेनेमध्ये, शिवसेनेकडे म्हणजे उबाठाकडे आल्ला आहे, एकनाथ शिंदेकडे त्यांचं पटणारच नाही. आणि एकनाथ शिंदेची लोकं तरी किती दिवस अजून त्यांच्याबरोबर आहेत हा एक रिसर्चचा विषय आहे. काय त्यामुळे भवितव्य असेल तर ते भाजपबरोबरच आहे. त्यामुळे पवारसाहेब भाजपबरोबर 100% जाणार. आज एवढंच, धन्यवाद.